नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंद्यात महिलांकडून नागपंचमी निमित्त पारंपरिक फेरचे आयोजन, काळाच्या पडद्याआड गेलेल्या सांस्कृतिक खेळाचे होते जतन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. काळानुरूप जुनी पिढी नजरेआड जाते तशी जुनी चालीरीती, पारंपरिक महिलांसाठीचे विविध खेळ, गाणे म्हणत फेर धरणं, पतीचे नाव घेत उखाणे घेणं, अन्नदान, गोघास देणे आदी गोष्टी पडद्याआड जात असताना श्रीगोंद्यातील मुंजोबा चौकात मात्र नागपंचमीचे औचित्य साधत महिलांनी जुनी पारंपरिक गाणी गात फेर धरला. हे पाहून आनंदाने व उत्साहाने या फेरमध्ये अनेक महिला सहभागी झाल्या. या फेरची चर्चा शहरभर होताना दिसत आहे. या धकाधकीच्या काळात मानव घड्याळाप्रमाणे सुख मिळवण्यासाठी रात्रंदिवस धावत आहे. यामुळे हजारो वर्षांपासून जतन केलेली संस्कृतीकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. जात्यावरील गाणी म्हणणारी पिढी आता मोजकीच राहिली आहे. नव्या पिढीस याची लाज वाटते. यामुळे असे काही करण्यास धजावत नसल्यानं शारीरिक व मानसिक आजाराने त्रस्त होत आहेत. याकडे दुर्लक्ष न करता मुंजोबा चौकातील लहानांपासून वयोवृद्ध महिलांपर्यंतच्या सर्व एकत्र जणी आज पंचमीनिमित्त आपल्या लाडक्या भाऊरायासाठी फेर धरत माहेरचं कौतुक करणारी गाणी गात आहेत. पूर्वी मोठ्या वृक्षास दोर बांधून माहेरला आलेल्या भगिनींसाठी झोका बांधला जायचा. दोघी चौघी जणी त्या झोक्यावर मोठ्यात मोठा झोका घेतला जायचा. आता वृक्षाची संख्याच घटल्यानं आणि आहे ते वृक्ष नाजूक असल्यानं झोका बांधण्याची जागाच राहिली नाही. श्रीगोंदा शहर हे ऐतिहासिक व धार्मिक भूमी असल्याचे अनेक दाखले आपल्याला पाहावयास मिळतात. ही संस्कृती जपण्याचं मोलाचं कार्य या महिलांनी केल्यानं कौतुकाचा विषय ठरत आहेत. यावेळी गाण्याच्या काही ओळी महिलांनी आपल्या दर्शकासाठी म्हणून दाखवल्या.
विठ्ठल बोले माता तरी पिता, बोले माता तरी पिता, राधिका बाईला नाव तरी गाला, राधिका बाईला नाव तरी गाला, राधिका बाईला नाव तरी गाला.
विठ्ठल
राधिका बाईची केस मोठी दाट, नाऊनी धुनी निसली कंबळपाट, मारुतीच्या फारावरी फार झाली दाटी, लिंबाचं नारळ प्रसाद.
ननन भावजा खेळत होत्या, ननन भावजा खेळत होत्या, खेळता खेळता आलं राज, खेळता खेळता आलं राज.
भाऊजाई बसली रुसुयानी, भाऊजाई बसली रुसुयानी, ननंद गेली समजाव्याची, ननंद गेली समजाव्याची, चलाव वहिनी आपल्या घराची, चलाव वहिनी आपल्या घराची.
श्रावण मासामध्ये येणाऱ्या नागपंचमी या पवित्र सणानिमित्त धरल्या जाणाऱ्या फेरबद्दल महिलांनी यावेळेस माहिती दिली.
धरायचं म्हणजे असं असतं, भावाचा उपासापासून फेर धरतात, भावाचा उपास करतात, फेर धरतात, नागोबाला जातात वारुळाला. आमचं ना बरंच वर्षी लहानपणापासूनच फेर धरायचं, पण इथं आल्यापासून गल्लीतल्या बाया गोळा होत नाहीत लय, मग आम्ही आता धरतो.
पंचमीचा आनंद
हा.
बाय बाय जमायचे ना, मग फेरत जायचं, मग त्यांचं ऐकून मी पाठ करायची ना. घराचे गाणे असतात ना.
कोणावर असतात गाणे?
ते असेच आपले, हा, देवाचे गाणे.
देवाचे असतात, भावाचे असतात.
हा. देवाचे, भावाचे, बहिणीचे असे सगळे. आता म्हणले असे असतात.
ते किती दिवस फेर धरायचा कार्यक्रम असतो?
हा.
आखाडी एकादशीपासून सुरू.
पंचमी झाल्यानंतर एक दिवस अजून मी झालं.
पोळ्या खायच्या, परवा दिवशी फेर धरायचा.
हा.
21व्या शतकाची वाटचाल करताना भारतीय परंपरा जतन करण्याची जबाबदारी आपलीच आहे. महिलांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी खाण्यापिण्याची पद्धत बदलण्याची गरज असल्याचे जुने जाणकार महिला यावेळी सांगत आहेत. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.